बदलापुरात 4 वर्षांच्या दोन चिमुरड्यांवर शाळेतच अमानुष अत्याचार. संतप्त आंदोलकांनी शाळेचं गेट तोडलं, खिडक्यात अवदानांची तोडफोड, आरोपी अटकेत. बदलापुरात रेल्वे ट्रॅकवर दगडफेक, पोलिसांकडून समजुतीचा प्रयत्न, आंदोलकांना पांगवण्यासाठी अश्रुधुराचाही वापर. एक वेळ लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, पण महिलांना सुरक्षा द्या, बदलापूरमधल्या आंदोलकांची मागणी. बदलापूर अत्याचार प्रकरणी फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे आदेश. दोषीला कठोरातली कठोर शिक्षा करण्याचं आश्वासन. बदलापुरातील चिमुरड्यांवरील अत्याचाराच्या चौकशीसाठी एसआयटीची स्थापना. स्पेशल आयजी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली गठीत होणार एसआयटी. बदलापुरातल्या शाळेतील अत्याचार दडपण्याचा प्रयत्न करणारे लोक भाजपचे, Uddhav Thackeray यांचा थेट आरोप. बदलापूर प्रकरणाची राज्य महिला आयोग आणि राष्ट्रीय बाल हक्क आयोगाकडून दखल. महिला आयोगानं पोलिसांकडून मागवला अहवाल, तर बाल हक्क आयोग तपास पथक बदलापूरला पाठवणार. बदलापुरातल्या शाळेमध्ये सीसीटीव्ही बंद असल्याचं समोर, सखी सावित्री समिती नेमली नसल्याबाबत कारवाई होणार, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचे आदेश. लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना जाहीररित्या फाशी द्या, सुप्रिया सुळेंची मागणी. तर अशा नराधमांचं एन्काउंटर करा, मनसेची मागणी. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणी सुप्रीम कोर्टाचे पश्चिम बंगाल सरकारवर कठोर ताशेरे. एफआयआर उशिरा का दाखल झाला, कोर्टाचा संतप्त सवाल. कोर्टाकडून स्पेशल टास्क फोर्सची स्थापना. आणि यूपीएससीची थेट प्रशासकीय सेवा भरतीची जाहिरात अखेर रद्द. पंतप्रधानांच्या सूचनेवरून डीओपीटी मंत्री जितेंद्र सिंग यांचे यूपीएससीला निर्देश.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.